संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकणाऱ्या santosh deshmukh यांच्या हत्याकांडाला एक महिना पूर्ण झालेला आहे. या संपूर्ण काळामध्ये महाराष्ट्राचं सामाजिक आणि राजकीय जीवन पूर्णपणे ढवळून निघालं. अनेक जणांना अटक करण्यात आली, अनेक आरोप प्रत्यारोप झाले, अनेक खुलासे झाले, अनेक ठिकाणी पर्दाफाश झाला आणि तरी सुद्धा या प्रकरणात अजूनही नवनवीन खुलासे येत आहेत. काही आरोपी अजूनही मोकाट आहेत. त्यामुळे आजच्या टॉकिंग पॉइंटच्या निमित्ताने आपण आढावा घेणार आहोत की गेल्या 30 दिवसामध्ये santosh deshmukh हत्याकांडामध्ये नेमकं काय काय घडलं. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वात आधी जाणून घेऊयात या हत्याकांडाचं कारण आणि त्याची पार्श्वभूमी. 9 डिसेंबर 2024 रोजी santosh deshmukh आपल्या आत्तेभावासह एका गाडीतून चालले होते. त्यावेळी अचानक त्यांच्या गाडीवरती 7 ते 8 जणांनी मागून येऊन हल्ला केला आणि तिथे santosh deshmukh यांचं अपहरण केलं आणि काही काळ त्यांना तिथे मारहाण केल्यानंतर संध्याकाळी रस्त्याच्या कडेला त्यांची डेड बॉडी मिळाली. या सगळ्या गोष्टीचे धागेदोरे जातात त्याच्या काही काळ आधी घडलेल्या म्हणजे 6 डिसेंबर रोजी घडलेल्या आवादा कंपनीच्या आवारातील एका राड्यासोबत. घडलं काय तर सुदर्शन घुले हा मस्साजोग या गावाच्या जवळच असलेल्या टाकळी गावचा रहिवासी होता. तो आणि त्याचे साथीदार आवादा कंपनीमध्ये काही कारणानिमित्त गेले. असं म्हटलं जातं की तिथे त्यांना त्यांची हप्ता वसुली असेल किंवा काही खंडणी असेल किंवा आणखी काही वाद असतील ज्याच्यामुळे त्यांचे तिकडच्या अधिकाऱ्यांशी आणि वॉचमॅन सोबत त्यांचा पंगा झाला आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या वादविवादाची जी परिणिती आहे ती राड्यामध्ये झाली आणि या सगळ्यात तिथे मारामारी सुरू झाली. या राड्याची बातमी मस्साजोग गावचे सरपंच असलेल्या संतोष देशमुखांना कळाली. त्याच गावचा मुलगा तिथे वॉचमॅन म्हणून कामाला होता, त्यामुळे santosh deshmukh तिथे लगेच धावून गेले आणि त्यांनी त्या गोष्टीमध्ये मध्यस्थी केली आणि तो वाद तिथेच मिटवला. मात्र या गोष्टीचा राग सुदर्शन घुले आणि त्याच्या साथीदारांनी डोक्यामध्ये ठेवला आणि बरोबर त्याच्या 3 दिवसानंतर 9 डिसेंबरला santosh deshmukh यांचं अपहरण केलं आणि दुर्दैवीपणे त्यांची हत्या करून टाकली. या सगळ्या गोष्टीनंतर जेव्हा त्यांच्या हत्येची बातमी त्यांच्या गावकऱ्यांना कळाली तेव्हा त्यांनी लगेच तिथे आपली प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली. त्यांनी पोलीस स्टेशनला घेराव घातला, तिथल्या लोकांना विचारणा केली. त्यानंतर लगेच तिथल्या अहमदपूर अहमदनगर हायवेवरती रास्ता रोको सुद्धा केलं आणि ज्या सगळ्या गोष्टीनंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळीच मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे तिथे धावून आले. त्यांनी तिथल्या सगळ्या आंदोलक गावकऱ्यांशी बोलणी केली. आपल्या मध्यस्थीने त्यांनी ते आंदोलन मागे घ्यायला भाग पाडलं आणि त्यांची समजूत घातल्यानंतर सरकारकडे मागणी केली की santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणी CID तपास नेमण्यात यावा. जरांगे आणि गावकऱ्यांची ही मागणी सरकारने मान्य सुद्धा केली आणि ज्यांच्यानंतर अखेर 2024 मध्ये 10 डिसेंबर रोजी या सगळ्या हत्याकांडाच्या 24 तासानंतर santosh deshmukh यांच्या मृतदेहावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. वरकरणी हे प्रकरण इथे संपलं असं जरी दिसत असलं तरी सुद्धा या प्रकरणाच्या आतला उद्रेक हा शेवटी उफाळून बाहेर आलाच.
santosh deshmukh यांच्या हत्येनंतर मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रामध्ये राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात उद्रेक दिसून आला. केज पोलीस ठाण्यामध्ये अपहरण आणि हत्येचा गुन्हा नोंदवण्यात आल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती मोर्चे आणि बंदाची हाक देण्यात आली. या सगळ्यासोबतच मस्साजोग गावामध्ये महाराष्ट्रातील मोठमोठ्या नेत्यांनी हजेरी लावायला सुरुवात केली. देशमुख कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी शरद पवार यांच्यापासून अजित पवार, अंबादास दानवे, जितेंद्र आव्हाड, ओमराजे निंबाळकर, सुरेश धस अशा कित्येक नेत्यांनी त्यांची भेट घेत त्या कुटुंबाचं सांत्वन केलं आणि त्यासोबतच राज्याच्या विधिमंडळामध्ये देखील ह्या गोष्टीचे पडसाद उमटू लागले. हिवाळी अधिवेशन सुरेश धस, जितेंद्र आव्हाड यांसारख्या आमदारांनी गाजवलं. देशमुखांच्या मारेकऱ्यांना न्याय मिळालाच पाहिजे, फरार आरोपींना अटक झालीच पाहिजे आणि या प्रकरणाचा तपास आता SIT कडे दिला पाहिजे, यासाठी त्यांनी विधिमंडळ गाजवून सोडलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ह्या प्रकरणाची तपास कार्य SIT कडे देण्याचं मान्य केलं व सोबतच बीड जिल्ह्याच्या अधीक्षकांची बदली करून त्यांच्या ठिकाणी नवनीत कौवत यांची नियुक्ती करण्यात आली. या सगळ्या दरम्यान आमदार सुरेश धस मात्र विशेष आक्रमक राहिले. त्यांनी santosh deshmukh हत्याकांडावरून हिवाळी अधिवेशन गाजवलं आणि सरकारला सतत धारेवरती धरलं. त्यांनी या सगळ्या गोष्टींमध्ये फक्त सुदर्शन घुले हा एक प्यादा आहे, त्याचा खरा आका कोणतरी वेगळा आहे असं म्हणत वाल्मिक कराड, जे dhananjay munde यांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात, त्यांचं नाव या प्रकरणामध्ये घेतल्याने राज्यभर खळबळ माजली. वाल्मिक कराड गेली 30 वर्षे मुंडे घराण्याशी एकनिष्ठ असलेलं नाव. गोपीनाथ मुंडे यांचा सहकारी तिथपासून dhananjay munde यांचा राईट हँड इथपर्यंत वाल्मिक कराड यांचा प्रवास राहिलेला आहे. आपल्या महाविद्यालयीन जीवनात राजकीय जीवनाला कारकिर्दीला सुरुवात करणारे वाल्मिक कराड यांनी पुढे गोपीनाथ मुंडे यांच्या आशीर्वादानं 2001 साली बीडमधील परळी नगराध्यक्षपद भूषवलं देखील होतं. त्यांनी त्यांच्या माध्यमातून विविध आर्थिक आणि राजकीय मसलसुद्धा मिळवले. मुंडेंच्या आशीर्वादानं आणि त्या नावाच्या ताकदीनं वाल्मिक कराड यांनी देखील स्वतःची वैयक्तिक ताकद वाढवायला सुरुवात केली. अनेक सरकारी कामांचे टेंडर्स असतील, अनेक गोष्टी असतील, याचा फायदा वाल्मिक कराड यांनी घेतला. आपले समर्थकांना ताकद दिली आणि स्वतःच्या नावाभोवती एक वलय आणि एक ताकद निर्माण करून परळी भागामध्ये स्वतःचा दबदबा तयार केला. santosh deshmukh यांच्या केसमध्ये वाल्मिक कराडचं नाव आल्यापासून वाल्मिक कराड देखील फरार होता. मात्र जेव्हा या प्रकरणावरती सामाजिक आणि राजकीय दोन्ही बाजूने दबाव वाढू लागला तेव्हा 31 डिसेंबर 2024 रोजी पुण्यामधील CID ऑफिसमध्ये वाल्मिक कराडने स्वतःहून शरणागती पत्करली.
या सगळ्या प्रकरणादरम्यान आता anjali damania यांनी सुद्धा आपली आक्रमक भूमिका घ्यायला सुरुवात केली. वाल्मिक कराडचं जेव्हा या प्रकरणामध्ये नाव घेण्यात आलं त्याच्या दुसऱ्या दिवसापासून त्यांनी बीडमध्ये तळ ठोकला. दिनांक 30 डिसेंबर रोजी त्यांनी बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेर सत्यशोधक आंदोलन करत धरणं देखील दिलं. वाल्मिक कराडला अटक व्हावी यासाठी त्यांनी आपली मागणी लावून धरली. नुसती लावून नाही धरली तर विविध कागदपत्रांच्या माध्यमातून, फोटोच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून वाल्मिक कराड आणि त्याची सिंडिकेट कशा पद्धतीनं बीड आणि परळी भागामध्ये स्वतःचा दबदबा राखून आहे, कशा पद्धतीनं आपली दहशत माजवते आहे, कशा पद्धतीनं आपलं वर्चस्व गाजवते हे त्यांनी सतत समाज माध्यमांमध्ये मांडायला सुरुवात केली. वाल्मिक कराडची कुंडली काढण्यापासून बीडमध्ये कशा पद्धतीने निवडणुकांच्या दरम्यान बूथ कॅप्चर केले जातात, कशा पद्धतीनं तिथे अवैध प्रकारे राखेचा माफिया फोफावलेला आहे, कशा पद्धतीने तिथे बीडमध्ये 1200 पेक्षा जास्त बंदुकांचे लायसेन्सेस आहेत आणि त्याच्यावर कशी कारवाई केली पाहिजे या संदर्भात त्यांनी वेळोवेळी आवाज उठवला आणि सगळं राजकारण गाजवून सोडलं. dhananjay munde यांच्या जवळचे वाल्मिक कराड असल्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा, त्याप्रमाणे anjali damania यांनी सुद्धा dhananjay mundeंच्या राजीनाम्याची मागणी केली. तो राजीनाम्याची मागणी करताना त्या नेहमीच म्हणत होत्या, वाल्मिक कराड हे dhananjay munde यांचे अतिशय जवळचे आहेत म्हणून त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. dhananjay munde आणि वाल्मिक कराड यांचे व्यवहार एकत्र आहेत, जमिनी एकत्र आहेत, कंपनी एकत्र आहे आणि दहशत सुद्धा एकत्र आहे. या सगळ्या प्रकरणावरती एकूण anjali damania यांनी वाल्मिक कराड आणि त्याच्या जवळच्या लोकांना चांगलंच अडचणीत आणलं होतं. आणि यानंतर या प्रकरणामध्ये एंट्री होते ती sharad pawar आणि त्यांच्या पत्राची. राज्यपालांकडे सर्वपक्षीय आमदारांनी santosh deshmukh यांच्या हत्येसंदर्भात dhananjay munde यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा यासाठी मागणी केली. आपलं एक शिष्टमंडळ बनवून त्यांनी राज्यपालांना एक निवेदन सुद्धा दिलं आणि त्याच पार्श्वभूमीवर sharad पवार यांनी देवेंद्र फडणवीसांना एक पत्र लिहिलं, ज्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं, महाराष्ट्राच्या सुसंस्कृत परंपरेला लांछन लावणाऱ्या या घटनेचा तातडीने तपास व्हावा. santosh deshmukh यांची माणुसकीला काळीमा फासणारी घटना एकच नसून यापूर्वीही हत्या, अपहरण, खंडणी, खोटे गुन्हे दाखल होणे अशा माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना बीड आणि परळी भागात यापूर्वीही अनेकदा घडलेल्या आहेत. त्यामुळे या गुंड प्रवृत्तीची पाळेमुळे खणून काढावी. एकूणच या प्रकरणावरून आता dhananjay munde, वाल्मिक कराड आणि त्यांचे सगळी सिंडिकेट घेरली गेलेली दिसत असतानाच पुण्यामधून 4 जानेवारी रोजी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे हे या प्रकरणातील मुख्य आरोपी आहेत, त्यांना पुणे पोलिसांनी अटक केली. त्यांना पळून जाणाऱ्या डॉक्टरने त्यांची टीप दिल्यानंतर त्याच्याच माहितीच्या आधारे या दोघांनाही अटक केल्याने आता या प्रकरणाच्या तपास कार्याला गती देखील येऊ लागली.
santosh deshmukh यांची हत्या, अवैध राखेची वाहतूक, बंदुकींचं मोठ्या प्रमाणावरती असलेलं लायसन्सिंग आणि त्याच्याही कितीतरी मोठ्या प्रमाणात असलेल्या अवैध बंदुका, त्यासोबतच आपला दबदबा, दहशत आणि वर्चस्व राखून असणारा वाल्मिक कराड आणि त्याच्या आजूबाजूची लोकं, यामुळे एक गोष्ट सर्वात जास्त चर्चेला येऊ लागली, ती म्हणजे गँग्स ऑफ परळी. परळीमध्ये कशा पद्धतीने आपला दबदबा कायम ठेवण्यासाठी गुंडा राज माजवलं गेलं, कशा पद्धतीने बेबंदशाही करण्यात आली, याचा एक झलक दाखवणारी गोष्ट म्हणजे गेल्या सबंध वर्षभरामध्ये परळी शहर आणि त्याच्या आसपासच्या भागामध्ये 109 पेक्षा जास्त मृतदेह सापडलेले आहेत. म्हणजे जवळपास दर 3 दिवसानंतर एक डेड बॉडी परळी आणि त्याच्या आसपासच्या भागातून पोलिसांनी रिकव्हर केलेली आहे. यावरून हे समजायला मदत होऊ शकते की कशा पद्धतीने बीडचा बिहार करण्याची गोष्ट विरोधकांकडून मांडण्यात येत होती. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता पुढे काय होणार हे प्रश्नचिन्ह सर्वांच्याच डोळ्यासमोर आहे, कारण या प्रकरणातील बहुतांश आरोपींवरती आज मोक्का देखील लागलेला आहे. मात्र तरी सुद्धा कृष्णा आंधळे नावाचा एक आरोपी अजूनही फरार आहे आणि पोलिसांना त्याला पकडण्यात आलेलं नाही. यासोबतच परळीमधील इतकं मोठं गुंडाराज मोडून काढण्यामध्ये पोलीस कशा पद्धतीने यशस्वी होतील हे देखील पाहावं लागेल. आणि या सगळ्यामध्ये सुद्धा आणखी एक प्रश्न आहे की dhananjay munde ज्यांच्यावरती मोठ्या प्रमाणावर त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी होतीये, तो राजीनामा ते देणार की नाही आणि santosh deshmukh यांच्या मारेकऱ्यांना नक्की शिक्षा कधी मिळणार, या अनेक प्रश्नांचं गाठोड घेऊन हे प्रकरण आता पुढे चाललेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, santosh deshmukh यांना न्याय मिळू शकेल का? कृष्णा आंधळे जो अजून सुद्धा या प्रकरणात झाल्यापासून फरारी आहे, तो केव्हा पोलिसांच्या तावडीत सापडणार? ज्या लोकांना मोका लागलेला आहे त्यांना लवकर वेळेत शिक्षा मिळू शकेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं, परळीमध्ये होणाऱ्या हत्यांचं सत्र थांबेल का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती दररोज मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. द पॉलिटिक्सला धन्यवाद.